आले त्यांना देखील केंद्राने सांगितलं, जेवढी केंद्र लागतील तेवढी केंद्र उघडा आणि सोयाबीनचा खाली आलेला भाव त्याला मिनिमम सपोर्ट प्राइस द्या आणि त्याला 4,892 कोटी रुपये, 4,892 रुपये या ठिकाणी देण्याचा निर्णय नाफेडच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण घेतोय. 15% मॉइश्चर असलं तरी आपली खरेदी होणार आणि सोयाबीन पेंड परदेशात जाण्यासाठी देखील जो गॅप आहे तो पण सरकार भरून देणार, हा देखील आपला निर्णय आपण घेतोय. कापसाचा विषय, कॉटन मीडियम स्टेपलचं ताई 7,121 रुपये आणि लॉंग स्टेपल कॉटन 7,521 रुपये हे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया विकत घेणार. हे निर्णय झाले. जिकडे जिकडे असेल त्या शेतकऱ्यांना फायदा होईल आणि आपणही सगळ्यांना या ठिकाणी याची सूचना द्या. आज पियुष गोयल साहेबांची चर्चा आपली झालेली आहे आणि विरोधक याचा बाऊ करतायत, पण आपण देखील सोयाबीन आणि कापसाला 5-5 हजार रुपये दिले ना हेक्टरी. आता या ठिकाणी शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. त्यामध्ये वृद्ध धारक, आपले पेन्शन धारक आहेत, त्यांना 1500चे 2100 रुपये करण्याचा आपण निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर या राज्यात कोणी उपाशी राहता कामा नये, भुकेलेला राहता कामा नये, त्याला रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपल्या वचननाम्यात आपण घेतला आहे. हाही ऐतिहासिक निर्णय आहे. आणि त्याचबरोबर 25 लाख रोजगार निर्मिती या राज्यामध्ये, जसं लाडक्या भावांना आपण प्रशिक्षण भत्ता दिला तसा भत्ता यांना 10,000 रुपये प्रत्येक महिन्याला देण्याचा आपण निर्णय घेतला आहे. आणि म्हणून या अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांना देखील 15,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. 45,000 गावामध्ये पानंद रस्ते बांधले पाहिजे यासाठी आपण निर्णय घेतोय. आणि तुमचं वीज बिल जे आहे शेतकऱ्यांचं, जे 7.5 HP पंपाने शेती करणारे लोक यांचं वीज बिल पूर्ण माफ करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि जे घरगुती वीज वापरतात त्याच्यामध्ये पण 30% विजेच्या दरात बिलात सवलत देण्याचा आपण निर्णय घेतलाय. हा देखील मोठा निर्णय आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना माझं एवढं सांगणं आहे की तुमची योजना हा तुमचा लाडका भाऊ आहे, तो बंद होऊ देणार नाही. कुणाचाही माईका लाल आला तरी योजना तुमचे चालू राहील, कारण निवडणुकीसाठी ही योजना आम्ही केलेली नाही. तुमच्या कुटुंबाला हातभार लागला पाहिजे म्हणून आम्ही ही योजना केलेली आहे. लाडक्या भावांची योजना, लाडक्या शेतकऱ्यांची योजना, या ठिकाणी लाडक्या मुलींना उच्च शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं आहे, त्यांचाही मोफत शिक्षणाचा खर्च सरकार करणार. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी लखपती दीदी, ड्रोन दीदी, जनधन योजना, स्वनिधी, उज्ज्वला योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ अशा अनेक योजना केल्या. आत्मनिर्भर महिला, आत्मसन्मान मिळवून देण्याचं काम आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी केले आणि त्या योजना आपण राज्यात देखील राबवतोय. राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे डबल इंजिनचं सरकार मिळून काम करतोय. मी आपल्याला सांगू इच्छितो, काही लोक दिल्लीला जातात, गल्ली गल्लीत फिरतात, मला मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा. पण हा एकनाथ शिंदे जातो दिल्लीत, तो माझ्या महाराष्ट्राला तुम्ही हे द्या, योजना द्या, पैसे द्या, विकासाला निधी द्या, हे मागण्यासाठी जातो. आणि तुम्हाला मी सांगतो, काँग्रेसच्या काळात मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, त्यांनी 10 वर्षात 2004 ते 14 मध्ये 2 लाख कोटी रुपये दिले. पण आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी 10 वर्षात आपल्या महाराष्ट्राला 10 लाख कोटी दिले. 10 लाख कोटी, दुप्पट तिप्पट नाही, 5 पट. आणि म्हणून डबल इंजिन सरकार काम करतंय आणि डबल इंजिन सरकारमुळे आज आपल्याला एवढा फायदा होतोय की या ठिकाणी आज या राज्याचा विकास सुरू आहे, हे राज्य पुढे जात आहे. आणि म्हणून ताईंनी ज्या ज्या काही योजना आहेत त्या तुम्ही सांगितल्या असतील, त्या योजनांना कुठेही निधी कमी पडणार नाही ही खात्री मी या ठिकाणी द्यायला आलोय. काही निम्न पांझरा आहे, बिगर सिंचन पाणी हक्क आहे, त्यासाठी जे काही तुम्हाला साक्रीमध्ये विकास कामासाठी जे आपण पैसे मागितलेले आहेत, बंद पडलेला कारखाना सुरू करायचा आहे, त्याला देखील शासनाच्या माध्यमातून मदत केल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द एकनाथ शिंदेचा आहे. आणि म्हणून या गोरगरीब या ठिकाणी हा जो गिरणा नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प, या प्रकल्पासाठी 7,500 कोटी रुपयाची तरतूद आपण केलेली आहे आणि या भागामध्ये हा वरदान ठरणारा हा प्रकल्प होईल. आणि म्हणून मी दिलेला शब्द तुम्हाला माहीत आहे, मी एकदा शब्द देतो परत फिरवत नाही. आज बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे, त्यांना मी वंदन करतो. आणि बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलंय, एकदा शब्द दिला की तो शब्द देताना 10 वेळा विचार करा, 100 वेळा विचार करा, शब्द दिल्यावर मागे नाही. आणि म्हणून शब्द देणारा आणि शब्द पाळणारा एकनाथ शिंदे तुम्हाला सांगतो, या साक्री मतदारसंघात कुठेही निधी कमी पडणार नाही, हे वचन मी या ठिकाणी देतो. आणि म्हणून मी आपल्याला हे सांगतो, साक्रीतले मतदार आपल्या मंजुळाताईच्या मागे असेच भक्कमपणे उभे राहतील आणि सगळी शक्ती महायुतीची या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार हे आहे. त्यामुळे कुठे काही गाफील राहू नका, कोणी दिशाभूल करत असेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका. महायुती, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, अजितदादा, RPI या सगळ्यांची मिळून आपली ताई उमेदवार आहे. आणि जे ताईने सेवा केली आहे या सेवेचा तिला या ठिकाणी या निवडणुकीमध्ये बक्षीस आपल्याला द्यायचं देणार आपण. एवढे लोक आपण बाहेर मी पाहिले खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. आज एवढे लोक जर या लाडक्या बहिणी योजनेत आलेत, लाडक्या भावा योजनेत आलेत, शेतकऱ्याच्या कर्ज माफीत आलेत, या सगळ्यांनी मिळून या ताईला आपल्याला निवडून द्यायचं आहे, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे आणि विजयाचा गुलाल या ठिकाणी 23 तारखेला उधळायचं आहे, हे सांगायला मी आपल्याकडे आलेलो आहे. आणि म्हणून मी आपल्याला एक वादा करेन की महायुतीचं सरकार तर 100% येणार आहे. ही राज्यभर फिरतोय. महाविकास आघाडीने 2.5 वर्ष सगळ्याला खो घातला, स्टे दिला, सगळं बंद केलं, पण 2-2.25 वर्षात आपल्या महायुतीने केलेलं काम त्याची.